आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील सोन्याळ येथे नवीन वर्षामध्ये पिठाच्या गिरणीचे उद्घाटन होणार आहे. सोन्याळ गावचे सरपंच बसवराज तेली यांच्या हस्ते या पिठाच्या गिरणीचे उद्घाटन होणार आहे. त्यांनी सरत्या वर्षात केलेले राहिलेले काही काम नवीन वर्षात करणार असल्याचे सांगितले. सर्व ग्रामस्थांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत ते म्हणाले की या चक्कीचा फायदा गावातील सर्वांना होणार आहे. विशेषतः स्वातंत्र्य सैनिक, दिव्यांग यांना मोफत दळून मिळणार आहे. तसेच गावातील अंगणवाडी सेविका यांना 1 रुपयात दळण दळून मिळणार आहे. तसेच गावातील इतर लोकांसाठी ज्यांची घरपट्टी व नळपट्टी नील आहे त्यांना 2 रुपये प्रतिशेर या दराने दळून मिळणार आहे. या गिरणीचे उद्घाटन 1 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता सोन्याळ येथे होणार आहे. यावेळी गावचे सरपंच बसवराज तेली, संगाप्पा मुचंडी, उपसरपंच वतन गाराडे, माजी उपसरपंच हनुमंत पुजारी, माजी ग्रामपंचायत सदस्य पापू केंगार, माजी सर्वसेवा सोसायटी संचालक हे उपस्थित होते.
आज 2024च्या लास्ट दिवस असल्यामुळे 2024 वर्ष चांगल्या पद्धतीनं सगळ्यांना गेलेलं आहे. उद्या 2025 येत आहे. 2025 वर्ष सगळ्यांना सुख, शांती, नेमदी, ऐश्वर, आरोग्य चांगल्या पद्धतीनं द्यावे म्हणून आम्ही विठ्ठल रुक्मिणी नमस्कार करून उद्या आपला सोन्याळ ग्रामपंचायतीतर्फे चांगल्या पद्धतीनं एक संकल्प राबवलेला आहे. मी उद्या आपला सोन्याळ ग्रामपंचायतीतर्फे पिठाची गिरणी उद्घाटन करत आहे. त्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या गावातले, सोन्याळ गावातले योध देशसेवे करते, त्याच्या कुटुंबाला आम्ही फ्रीमध्ये दळून देण्याचे संकल्प केलेला आहे. आणि त्याप्रमाणे आपला आरोग्य सेविका, अंगणवाडी ताई, प्रत्येक त्यांच्या पण काम चांगलं असल्यामुळे त्यांना पण आम्ही 1 रुपये शेर, 1 रुपयामध्ये आम्ही दळून ती पण आहे. आणि दुसरा विषय म्हणजे दिव्यांग कोण असते बघा, दिव्यांगाला आम्ही 1 रुपये शेर त्यांना पण दळून द्यायची व्यवस्था केलेला आहे आम्ही. आणि प्रत्येक व्यक्ती आम्ही सोन्याळ गावाचे प्रत्येक नागरिक त्यांनी घरपट्टी पाणीपट्टी भरतात, त्यासाठी त्यांच्यासाठी आम्ही 2 रुपये शेर दळून येण्यात येईल. त्यासाठी उद्या 9:30 वाजता सगळेजण सहभाग होऊन त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार पडावे, त्याच्यामध्ये लाभ घ्यावा म्हणून तुमचे सेवक आम्ही एक सरपंच म्हणून तुम्हाला सांगत आहे. धन्यवाद, नमस्कार.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.